नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. दोन बातम्या आहेत पण अस्वस्थ करणाऱ्या. नंदुरबारमध्ये मूक मोर्चाला हिंसक वळण, वाहनांची तोडफोड, दगडफेक, पोलीस निरीक्षकासह 3 जखमी. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आल्यानंतर काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील इतर शासकीय आवारामध्ये म्हणजे उभ्या असलेल्या 8 ते 10 सरकारी वाहनांची तोडफोड केली. नंदुरबार शहरात 2 युवकांमध्ये झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेला जय वळवी या तरुणाचा 17 सप्टेंबर रोजी मृत्यू झाला. या हत्येच्या निषेधार्थ बुधवारी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला, मूक मोर्चा, आणि त्याला हिंसक वळण लागलं. पोलिसांनी जमावाला पांगण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला, अश्रुधारांच्या नळकांड्या फोडल्या. त्यानंतर जमावातील उपद्रवी इतरत्र पळाले. सध्या नंदुरबारमध्ये तणाव असून पोलीस स्थितीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत आहे. दगडफेकीत प्राथमिक माहितीनुसार पोलीस निरीक्षकासह 3 जण जखमी झालेले आहेत. काही दिवसापूर्वी जय वळवी या युवकावर सूर्यकांत मराठे यांनी 16 सप्टेंबर रोजी हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला जय 17 सप्टेंबरला रुग्णालयामध्ये मृत्यू पावला. त्याच्या मृत्यूमुळे आदिवासी समाजामध्ये असंतोष होता. जय वाळवीच्या मारेकऱ्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आदिवासी संघटनेच्या वतीने बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 2च्या सुमारास मोर्चा काढण्यात आला. मोर्चात कमीत कमी 15,000 नागरिक सम्मिलित होते. आता पुढे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मोर्चा आल्यानंतर मयत वळवीचे नातेवाईक काही जणांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी पुढे गेले. त्यानंतर मोर्चा हिंसक झाला. जिल्हाधिकारी कार्यालयातही शिरण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना रोखले आणि त्यानंतर मग जेव्हा जास्त हिंसक झाला जमाव, त्यावेळी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. आता 3 कार्यकर्ता जखमी झाले म्हणतात, एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस कर्मचारी आणि एक सामाजिक कार्यकर्ता.
ही एक बातमी. आणि दुसरी बातमी म्हणजे ही फक्त बातमी आता तुम्ही ऐकून विसरू नका, कारण हा एका युवकाच्यासाठी झालेला, म्हणजे एका युवकाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर <clears throat> लोक आक्रमक झाले. हा मूक शांतीपूर्ण चालणारा मोर्चा होता, तो अहिंसक का झाला असावा? ही बातमी जरी छोटी असली तर एका मोठ्या बातमीकडे घेऊन जातो तुम्हाला मी. लडाखमध्ये जमावाने भाजप कार्यालय पेटवले. <clears throat> राज्याचा दर्जा मिळवण्यासाठी हिंसक आंदोलन, पोलिसांवर दगडफेक. लडाखच्या सहाव्या अनुसूचित त्यांना माफ करा, लडाखचा सहाव्या अनुसूचित समावेश करावा आणि केंद्रशासित प्रदेशाऐवजी राज्याचा दर्जा मिळावा अशी मागणी गेल्या काही महिन्यापासून होत आहे. अलीकडे ही मागणी घेऊन लडाखमधील कर्मचारी, नागरिक ठिकठिकाणी आंदोलन सुरू केली. या आंदोलनाने बुधवारी हिंसक वळण घेतले. संतप्त जमावांनी पोलिसांवर झडप केली, तसेच जमावाने पोलिसांवर दगडफेकही केली. आंदोलनकारी लेह येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावर दगडफेक करत कार्यालय पेटवून दिल्याच्या घटनेने खळबळ उडाली. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, तसेच काही ठिकाणी पोलिसांना आंदोलनकारांवर लाठीचार्ज करावा लागला. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांच्या नेतृत्वाखाली लडाखमध्ये विद्यार्थी आंदोलन करत आहेत. विद्यार्थ्यांचं शांततेच्या मार्गाने चाललेलं आंदोलन बुधवारी हिंसक बनलं. वांगचुक हे गेल्या 15 दिवसापासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या या आंदोलनाच्या 4 मागण्या आहेत. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा, त्यापैकी पहिली मागणी आहे. तसेच लडाखचा संविधानिक 6व्या अनुसूचित समावेश करावा, कारगिल व लेह या 2 जिल्ह्यांना लोकसभा मतदारसंघ घोषित करावा आणि लडाखमधील शासकीय नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य मिळावं यासाठी हे आंदोलन चालू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीरला विशेष दर्जाचा दर्जा देणारं कलम 370 हटवलं. तसेच जम्मू काश्मीरचा पूर्ण राज्याचा दर्जा हटवला. त्यानंतर जम्मू काश्मीर हा वेगळा केंद्रशासित प्रदेश घोषित केला, तर कारगिल लेह मिळून लडाख हा वेगळा केंद्रशासित प्रदेश घोषित केला. मात्र मागील 3 वर्षापासून लडाखमधील लोक सातत्याने त्यांची जमीन, संस्कृती आणि संसाधनाच्या रक्षणासाठी लडाखला राज्याचा दर्जा मिळावा ही मागणी घेऊन आंदोलन करत आहेत, संवैधानिक सुरक्षा उपायांची मागणी करत आहे. परंतु आज या आंदोलनाला हिंसक वळण लागले. केंद्र सरकार व लडाखमधील प्रतिनिधी 6 ऑक्टोबर रोजी पुढील बैठक होणार आहे. यामध्ये लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स हे सदस्य देखील सहभागी होत आहेत. आता हे त्या वांगचुक हा जो आहे हा तसं पाहिलं तर तो जो 3 इडियट पिक्चर होता त्यात आमिर खानचं कॅरेक्टर जो होतं ते याच वांगचुकच्या जीवनावर आधारित होतं. हा राजकीय माणूस नाही, हा तिथे पर्यावरणासाठी लढणारा आणि एक शिक्षक आहे. पण लडाखवर होणारा अन्याय, सरकारने सांगितलं होतं की आता आम्ही तुम्हाला केंद्रशासित दर्जा देतो, पण लवकरच आम्ही पूर्ण राज्याचा दर्जा देऊ आणि निवडणुका घेऊ स्थिती सामान्य झाल्यावर. त्यानंतर हे लगातार राज्याच्या दर्जाची मांग करत आहे. हे त्याचं पाचवं उपोषण आहे. कुठल्याही उपोषणाची सरकार दखल घेत नाही. वांगचुक अक्षरशः लेहपासून दिल्लीपर्यंत पदयात्रा काढली, पण दिल्लीत आल्यावर त्याला जंतर मंतरमध्ये त्या पदयात्रेचा समारोपही करू दिला नाही. सरकार जेव्हा ऐकायला तयारच नाही तेव्हा मग लोक हिंसक होतात. महात्मा गांधी, कारण वांगचुकनी सांगितलं की आम्ही महात्मा गांधींच्या तऱ्हेनं आंदोलन करतो, हिंसा ही माझ्या आंदोलनाची रूपरेखा नव्हे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हिंसेसाठी मी कधीही आंदोलन करणार नाही आणि मी आंदोलनातून बाहेर निघेल जर हिंसा होत असेल तर. त्यांनी सगळ्यांना अपील केलं. पण ते हे सुद्धा म्हणाले की विद्यार्थी जे शांतिप्रिय तऱ्हेने आतापर्यंत आंदोलन करत होते ते हिंसक का झाले? काही तर कारण असावं. कारण जर सरकारनी अहिंसाचा मार्ग अवलंबून आंदोलन करणाऱ्यांचं ऐकणं सोडलं तर मग आंदोलन करणाऱ्यांना वाटतं की हिंसाच हा एक रस्ता उरतो का ज्याच्यामुळे सरकार दखल घेईल. 2023 मध्ये केंद्र सरकारने एक कमिटी आयुक्त केली, त्या कमिटीने चर्चा केली आणि ती चर्चा काहीही त्याचा हे निर्णय म्हणजे त्याच्यानंतर काहीही त्या चर्चेतून उत्पन्न झालं नाही, निष्पन्न झालं नाही आणि ते घोंगडं तसंच भिजत ठेवलं. लडाखमध्ये फक्त एकच लोकसभा सीट आहे, त्यामुळं वर्तमान केंद्रात राज्य करणाऱ्या भाजपाला एक सीटसाठी काही एवढं घेणं देणं नाही. पंतप्रधानांच्या दिवंगत आईला कोणीतरी एक पंक्चर लावणारा, कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंध नसलेला असा एक नालायक माणूस एका स्टेजवर चढून शिवी घालतो आणि त्यानंतर पूर्ण देशात आंदोलन चालवलं जातं. पंतप्रधानांचा अपमान नाही होणार, अपमान सहन नाही होणार. पण इकडे lehladakh एक राज्य आहे आपल्या देशाचं, तो भाग आहे आपला.
तिथे इतक्या वर्षापासून चाललेलं आंदोलन सरकार का लक्ष देत नाही? आणि हे हिंसक याच्यासाठी झालं की त्या आंदोलनकाऱ्यांमधले जे उपोषणाला बसले होते लोक, त्यातले दोन लोक फार सिरियस झाले, त्यांना ऍडमिट केलं. सिरियस झाल्यावर त्यांना ऍडमिट केल्यावरही सरकार काहीही आपल्याकडनं एकही पाऊल पुढे टाकत नाही. मग लोकांना वाटलं हाच रस्ता घ्यायचा का? महात्मा गांधी एक वेगळं रसायन होतं, तरी पण इंग्रजांनी अति केल्यावर भगतसिंगचा जन्म झाला ना. भगतसिंग पण त्यांनी बॉम्ब फेकलेत ना असेंब्लीमध्ये. तर वांगचुक भलेही गांधीयन फिलॉसॉफी किंवा त्या नीतीवर आंदोलन करू इच्छितात, पण जेव्हा केंद्र सरकार अतिशय दमन करतं, ऐकायलाच तयार नाही, त्यावेळेला मग युवक हिंसक होतात. शेतकऱ्यांचं आंदोलन झालं 3 शेतकी कायद्यांबद्दल, 700 लोक मेली त्याच्यात, पण सरकार कुठेही रिस्पॉन्स द्यायला तयार नव्हतं. उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुका आल्या, त्यानंतर सरकारने तिन्ही कायदे वापस घेतले. सरकारला आपली लोक मेल्याचं काही फरक पडत नाही, त्यांना फक्त निवडणुकीचं ध्यास असतो 24 तास. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.